अगं तुरेवाल्याचा मोर नाचतो, तुरा डोलतो डोईवरी, अन कलगीवाल्याची लांडोरी तू कशी ग होईल बरोबरी.
नमस्कार सर्वांचं laxmi chitraच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. जिनं आपला प्रवास कल्याणसारख्या एका शहरामधून सुरू केला, बालनाट्याचा प्रवास करता करता तिने व्यावसायिक नाटकं केली, व्यावसायिक नाटकांच्या बरोबरच प्रायोगिक नाटकं केली आणि ह्या नाटकाच्या प्रवासाबरोबरच जिनं नंतर नृत्यांगना म्हणून आपलं नाव कमावलं. झी मराठीसारख्या चॅनलवरती तिनं आपल्या नृत्याची अदा सादर केली. कलर्स मराठी वाहिनीवरती नृत्याच्या स्पर्धेमध्ये उतरून सेमी फायनल आणि फायनल पर्यंत पोहोचलेली नृत्यांगना आज आपल्या laxmi chitraच्या यूट्यूब चॅनलमध्ये आलेली आहे. मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. धनश्री ढोमसे यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
Thank you so much sir, तुम्ही मला ह्या तुमच्या प्रवासात मला सहभागी करून घेतलं आणि मला इथे आज तुमच्यासोबत गप्पा मारायला मिळणार आहे, त्याचा मला खरंच खूप आनंद आहे.
नक्कीच या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि मी पहिल्यांदा तुमच्या या एकंदरीत नृत्याच्या या प्रवासाच्या वाटचालीमध्ये आपल्या आई वडिलांचं योगदान नेमकं काय किंवा तुम्ही ह्या नृत्याकडे कसं वळला याच्याविषयी मला ऐकून घ्यायला आनंद होईल.
अ, अगदी बरोबर आहे की कारण आपल्याला एक लहान मूल म्हणून आपल्याला जर काही करायचं असेल तर आपल्याला आपल्या आईवडिलांचा खूप मोठा आधार खूप गरजेचा असतो आणि देवाच्या कृपेने मला तो खूप मिळालेला आहे.
हा, बर,
माझे आई वडील आणि माझी बहीण दो तिघंही मला खूप सपोर्ट करतात माझ्या या कामात. आणि माझ्या आईला बेसिकली खूप आवड आहे कलेची वगैरे आणि तिने आम्हाला अगदी लहानपणापासून, म्हणजे अगदी आठवण सांगायची झाली की कधी आम आम्ही आधी जिथे राहायचो कधी तिथे लाईट वगैरे गेली तर आई रेकॉर्ड लावायची, टेप, आणि ती आणि अगदीच रेकॉर्डही नाही चालत तर ती स्वतः गाऊन आम्हाला ती स्टेप्स तिला जे काही येत असेल छोटं मोठं ते आम्हाला शिकवायची.
ओके, हां हां, हो, आई. अच्छा. हां, हां, हां. अरे वा.
आणि तिथूनच ती कला आम्हाला आवडायला लागली की चला आपल्याला हे आवडतंय.
अच्छा.
आणि पुढे जाऊन आईने मग अगदी क्लास लावणं असेल किंवा स्पर्धांमध्ये आम्हाला सहभागी करून घेणं असेल किंवा अगदी गणपतीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात नाच बसवणं असेल, हे सगळ्या गोष्टी तिने अगदी हौशेने केल्या.
बरोबर. हां, हां. अच्छा. धनश्रीजी, मला एक गोष्ट ऐकून घ्यायला नक्की आवडेल की तुम्ही झी मराठीच्या त्या स्पर्धेमध्ये उतरला होतात आणि कलर्स पर्यंत तुम्ही जाऊन त्या ठिकाणी फायनल सेमी फायनल पर्यंत पोहोचलेला होतात, तो एकंदरीत प्रवास कसा होता तुमचा?
अगदी सुरुवातीपासून सांगायचं तर मला आपल्याला चॅनलवर किंवा ॲड्स येतात की स्पर्धा, एक रियालिटी शो येतो dance चा, तर इथे इथे आमचं ऑडिशन सुरू होत आहेत, नाशिक, मुंबई असं वगैरे येत होतं.
हां, हां. हां, हां, हां. हां.
तर असंच झी मराठीवरचं dance महाराष्ट्र dance स्पर्धेसाठी रियालिटी शोसाठी ॲडव्हर्टाईज सुरू झाले होते.
ओके.
आणि मी आईला म्हणाले की मला जायचं, आणि तेव्हा खूप क्रेज असायचं ऑडिशन्स, मग ती रांग, मग ते रांगेमधला तो गोंधळ वगैरे हे सगळं टी व्हीवर दाखवायचे.
हां, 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 हां. हां.
कारण तर मी ते बघून असं झालं की मला पण जायचंय आणि मला फक्त बघायचं की ऑडिशन कसे असतात, कसे होतात.
हां, हां.
तर आपल्याला बरेच अगदीच खरं सांगायचं झालं तर एक सामान्य परिवारातून मी आहे आणि एक सामान्य माणूस म्हणून आपल्याला नेहमीच एक डोक्यामध्ये असतं की नाही तिथे फार गेलं की पैसे घेतात, मग आपल्याला ते झेपणार नाही, मग त्यांनी पैसे मागितले तर मग आपण तर ते देणार नाही, मग तुझं परत मन दुखेल, असं तसं आईचं सगळं चालू होतं.
हं. हां, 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 हां. हां. हां, हां, हां. हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
तर मी म्हटलं की आपण तसं काही झालं तर आपण परत येऊ, मला काही वाईट नाही वाटणार, मला त्यांनी घेतलं नाही घेतलं, पण मला फक्त जायचं आणि बघायचं की एक ऑडिशन ती प्रोसेस कशी असते मला ते बघायचंय.
बरं. काय प्रकार आहे? ओके.
तर लिटरली मी खूप हट्ट केला होता आईकडे की मला तू नेच.
हां.
आणि तेव्हा मला आठवतं की माझं राज्यनाट्य स्पर्धेची रिहर्सल्स पण त्या दरम्यान चालू होती आणि आम्ही फुल फ्लेज रिहर्सल करत होतो.
ओके. ओके.
आणि मला अगदी वेळच नव्हता की मी जाऊ आणि ऑडिशन देऊ मुंबईला किंवा कुठेही.
अच्छा. हां, हां.
आणि मुंबईत जेव्हा ऑडिशन होतं तेव्हा माझा प्रयोगच होता स्पर्धेचा, आमचा शो होता त्या दिवशी. तर मग मी ठरवलं की नाशिकला जाईन मी, कारण नाशिकच्या दिवशी माझं काही स्पर्धा वगैरे काही नव्हती, मी तेव्हा अगदी फ्री होते.
अच्छा. हां, म्हणजे नाशिकला ऑडिशन होतं तुमचं ते.
तर मी आईला घेऊन नाशिकला गेले की आई मला तू ने, मला जायचंच आहे, माझी मुंबईची ऑडिशन हुकली पण तुम्हाला नाशिकला जाऊन मला ऑडिशन द्यायची.
ओके. अरे नाशिकच्या ऑडिशन द्यायला. हां.
आणि मी आणि आई नाशिकला गेलो, सकाळची एस टी सात वाजताची पकडून आम्ही तिथे ऑडिशन दिली.
हो.
आणि तिथे मात्र आई अशी होती की तू लवकर आउट हो आणि बाहेर ये,
<laughs>
कारण ती वैतागली होती मला, कारण तुझी हाऊस पुरवायला खरंच मला आई, मी तेव्हा विचार करते की आता मी जर बसले की मी किती हट्ट केला आईकडे, पण तेव्हा आई अशी होती की तू सगळ्यांचे आई बाबा असं की हा हा बेटा बेटा आप करो अच्छा करो, आई होती आउट हो आणि लवकर आपल्याला घरी जायचंय.
हां. हां, हां, हां. <laughs> हां.
तर असं झालं होतं. आणि पण माझं मी काही आउट होईच ना मला. आणि ते लोकल ऑडिशन होती, सो म्हणजे आम्हाला त्याच दिवशी पाच राऊंड करायचे होते.
ओके. अच्छा. अरे वाह!
तर मग एक राऊंड झालं की लगेच दुसरा राऊंड, लगेच तिसरा राऊंड, लगेच चौथा राऊंड.
हां, हां, हां.
तर आणि आई वडिलांना आतमध्ये येणं अलाउड नव्हतं, ती कंपाऊंडच्या बाहेर होती. तर मी अगदी कंपाऊंडवर चढून आई मी पुढच्या फेरीत गेले.
ओके. राऊंडला चालले. अच्छा. हां, हां, हां.
हां, म्हणा मग अजून किती वेळ, म्हणा आता मी पुढच्या फेरीत गेले. तर असं सतत जसे मी पुढच्या पुढच्या राऊंडमध्ये जात होते, मी मला कंपाऊंडवर चढून मला आईला ते सांगावं लागत होतं.
<laughs> हां. सांगावं लागलं. अच्छा.
तर मग शेवटी मग आम्ही संध्याकाळी अगदी सहा सात वाजता आम्ही मोकळे झालो आणि मला सांगितलं की आता तू मुंबईला येतेस, आता तू मुंबई.
हो.
स्वप्नासारखंच होतं, कारण एका अजिबातच टेलिव्हिजनचं काहीही बॅकग्राऊंड नसताना, त्याच्यात कोणीही माझ्या ओळखीचं नसताना, जेव्हा आपल्याला सहज एक ऑडिशन कशी असते हे बघण्यासाठी गेलेली मुलगी जेव्हा तिला फायनली सांगतात की तुला आता ऑडिशन, पुढच्या ऑडिशनला सिलेक्ट झाली आणि तुला मुंबईला यायचं आणि तू टेलिव्हिजनवर दिसणार आहेस, तर हे माझ्यासाठी आणि माझ्या घरच्यांसाठी ही खूप मोठी गोष्ट होती.
हां, हां. हां, हां. झालं. बरोबर, बरोबर. प्रचंड गोष्ट होती. खरी गोष्ट.
आणि मग नंतर मी पुढे गेले आणि मग तो आई मी पुढच्या राऊंडला गेले, आई मी पुढच्या राऊंडला गेले, हे पुढे पुढे चालतच राहिलं.
हां, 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 हां.
आणि मी त्या स्पर्धेत, त्या रियालिटी शोमध्ये टॉप ट्वेल्वपर्यंत होते.
अच्छा, अच्छा. वॉव! ग्रेट.
आणि मला हे झी मराठीची dance महाराष्ट्र dance, ज्याच्यामध्ये उर्मिला माटोणकर परीक्षक होत्या, त्या महागुरू होत्या, सोनाली पर सोनियाताई परचुरे, देवेंद्र सर आणि स्वरूप सर असे हे आमचे जजेस होते.
ते कुठले झी मराठीचे? हां, हां. परीक्षक होते. जज. अच्छा, हां. सोनाईताई. अच्छा. हां. हां, हां. जज होते. हां, हां.
मला हेही सांगायचं आहे की मी अजिबातच ट्रेन्ड dancer नव्हते तोपर्यंत.
ओके. हां.
शिक्षण मी घेतलं नव्हतं, जसं क्लासिकल असतं किंवा त्याचा एक जो धडा असतो तो मी घेतला नव्हता.
हां, हां.
तर मी अगदी शून्य म्हटलं तरीही चालेल, पण फक्त एक माझी जी माझ्यामध्ये कला होती, थोडंफार जे मला हौस म्हणून जे मी केलं होतं त्याच्यावर मी सिलेक्ट होऊन तिथे गेले होते.
हां, हां. जिद्द. हां. तिथपर्यंत गेले.
आणि तिथे गेल्यावर मला कळलं की मला खूप शिकायचं आहे.
हो.
म्हणजे मी तिकडच्या बाकीच्या स्पर्धकांना बघितल्यावर मला कळलं की मला काहीच येत नाही आणि मला देवाने ही संधी दिली तरी सुद्धा, तर मला याची चीज करायचं.
अच्छा. हां, हां.
मला या ह्या पूर्ण प्रवासात जो मला हा ही जी संधी मिळाली, ह्या प्रवासात मला जेवढं शिकता येईल तेवढं मी शिकणार आहे आणि मला जितकं जिद्दीने मला पुढे जाता येईल आणि माझ्यासाठी काहीही बॅकग्राऊंड, dance चं शैक्षणिक बॅकग्राऊंड नसताना सुद्धा मी जर टॉप ट्वेल्वपर्यंत मी जाऊ शकते, तर तेव्हा मला कळलं की आता मला मी शिकलंच पाहिजे आणि मी खूप छान ट्रेनिंग घेतली पाहिजे.
हां. जाऊ शकते. बरोबर.
लोक शिकतात आणि मग रियालिटी करतात, माझं थोडं उलटं झालं.
आणि तू मात्र <laughs> अगोदर आणि मग शिकल्यास.
केलं आणि मग मी मनावर घेतलं की मी खूप चांगला धडा घेतला घ्यायला हवा एक नाचाचा.
ओके. अगदी, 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 अगदी. बरोबर. तू कलर्स मराठीच्या सेमीफायनल आणि फायनल पर्यंत पोहोचली होती, तो एक प्रवास आमच्या प्रेक्षकांसाठी सांग.
हो. अ, नंतर अ, ही dance महाराष्ट्र dance मी दोन हजार तेराला केलं होतं आणि दोन तीन वर्षानंतर मला पुन्हा कॉल आला अ, ढोलकीच्या तालावर ह्या कार्यक्रमासाठी कलर्स मराठीवरती.
ओके. ओके. ते कलर्स वरती. ओके, कलर्स.
आणि अ, ढोलकीच्या तालावर हा कार्यक्रम खूप प्रिय मला, म्हणजे मी शाळेमध्ये होते, अ, लावण्यांचा, येस, लावणी, फक्त लावणी होते त्या त्याची स्पर्धा आहे, ती लावणीची स्पर्धा आहे.
ओके. हा लावण्यांचा कार्यक्रम. ओके. ओके, लावणी लावणी.
आणि अ, मला खूप आमच्या घरातही त्याचे खूप त्या कार्यक्रमाचे प्रचंड फॅन आहेत.
ओके.
आणि नंतर मला dance महाराष्ट्र डान्समुळे थोडा लिंक लागत लागत मला त्या त्या स्पर्धेचं पर्यंत मला त्या पर्यंत पोहोचता आलं.
कलर्सचा. हां.
आणि मी त्याचेही ऑडिशन दिले आणि मी लकीली सिलेक्ट झाले.
ओके.
आणि सिलेक्ट झाल्यानंतर मला फक्त एवढंच माहिती होतं, कारण रियालिटी करणं हे एक युनिव्हर्सिटीसारखं आहे, कारण तुम्ही त्या तीन महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्ही इतकं काही शिकता आणि तुम्ही फक्त म्हणजे जेव जेवणानंतर तुम्ही काय करत असाल तर तो फक्त नाच, म्हणजे जेवण आणि नाच, जेवण आणि नाच, फक्त झोपही अगदी आम्हाला कमी मिळायची,
ओके. अरे वा. हो. ओके. हो, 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 हो.
आन बान शान मोठाली दुकान हाय.
मला कमी मिळायची.
अच्छा, अच्छा.
आणि हे क सलग तीन महिने आम्ही करतो, तर तो प्रवास खूप महत्त्वाचा असतो एका dancer च्या आयुष्यातला रियालिटी करणं, कारण तेव्हा खूप काही शिकायला मिळतं आणि मला ते शिकायला मिळालं.
बरं, बरं. कलाकारासाठी. शिकायला मिळतं.
आणि तो प्रवास नंतर असा होता की माझ्यासोबत एक छोटी चिमुकली मला घेण्यात आली, कारण त्या शोचा फॉर्मॅटच मी जेव्हा सिलेक्ट झाले त्या सीझनचा फॉर्मॅट चेंज झाला होता.
हां, हां, हां. अगदी, अगदी, अगदी. अगदी, अगदी.
कारण आधीच्या फॉर्मॅटमध्ये असं होतं की फक्त एक सोलो परफॉर्मन्सेस असायचे, पण माझ्या मी ज्या पर्वात सिलेक्ट झाले त्या पर्वामध्ये होतं की ड्युएट dance करायचे होते.
हो. हां. Okay, okay.
तर माझ्यासोबत एक छोटी मुलगी, आम्हाला सगळ्या कंटेस्टंटला मोठी सोबत एक छोटी दिली होती आणि मला पण एक छोटी कंटेस्टंट दिली होती, तिचं नाव होतं अनुष्का देशपांडे.
अच्छा. हां, हां, हां. ओके.
आणि तेव्हा ही मुलगी औरंगाबादची.
हे मुलगी कुठली होती अनुष्का? ओके.
आणि मला असं वाटतं की तिच्या व्यतिरिक्त म्हणजे तिच्या शिवाय हा प्रवास माझा पूर्ण माझा हा प्रवास ढोलकीचा म्हणजे मी इमॅजिनही नाही करू शकत, कारण त्या मुलीने मला इतकी साथ दिली.
हां, हां.
कारण जेवढं आम्ही मेहनत करत होतो आणि ती मेहनत करून आम्ही जितकं दमत होतो मोठ्या मुली, तेवढीच मेहनत त्या छोट्यांनाही करावी लागत होती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्यात ती खूप सपोर्टिव्ह आणि खूप आम्ही आमचा तो प्रवास तीन महिन्याचा खूप छान झाला आणि तो फक्त अनुष्कामुळे झाला मला वाटतं.
हां, हां. अच्छा.
आम्ही हसत खेळत तो पूर्ण प्रवास केला आणि मी फायनल्सपर्यंत
हां, हां.
Dhanshree, मला वाटतं तू जेव्हा या सगळ्या टीव्हीवरच्या कार्यक्रमामध्ये प्रवासात होतीस त्यावेळी तुला त्या ठिकाणी अभिनयाचा उत्तम नमुना सादर करण्याची संधी मिळाली होती आणि मला वाटतं हे कार्यक्रम मी सगळे स्वतः मी पाहिल्या कारणाने टीव्हीवरचे अनेक कार्यक्रम मी पाहिलेले आहेत आणि मला वाटतं त्यावेळी तू त्या ठिकाणी बाप नावाचा काहीतरी एक पीस त्या ठिकाणी सादर केलेला होतास.
बरोबर. कविता आहे.
मला आवडेल की तुझ्याकडून तो एक संवाद ऐकायला.
प्रॅक्टिस करत होतो जेव्हा आमचे वर्कशॉप चालत होते ऑन स्क्रीन येण्याच्या आधी, तेव्हा आम्ही असं जेव्हा आमचं फ्री टाइम होता तेव्हा आम्ही सगळ्या कंटेस्टंटनी ठरवलं की dance सोडून आपली दुसरी कला काहीतरी सादर करा.
हा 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 सादर करायचं.
तर त्या दरम्यान मी अच्छा चला मेरे को ॲक्टिंग आता है तो मैं ॲक्टिंग करूंगी, तर म्हणून मी तेव्हा माझे बाप वडील ह्या कवितेचं मी सादरीकरण केलं.
हा हा हा
आणि मी अनुराग कल्याण मध्ये जेव्हा होते नाट्यसंस्थेमध्ये तेव्हा मी एकपात्री
हा अनुरागचे संस्थापक कोण तुमचे?
मेघन गुप्ते हे माझे गुरु, आणि अभिनयात मला जे काही येतं किंवा माझा स्टेज कॉन्फिडन्स ज्यांच्यामुळे आला ते मेघन गुप्ते सरांमुळेच आहे असं मी म्हणेल.
अच्छा. हा हा
हे सगळं त्यांना अर्पण आहे, कारण त्यांनी तो कॉन्फिडन्स आमच्यामध्ये भरला की तुम्ही स्टेजवर असताना कसं वावरावं, कसं बोलावं, तर हे त्यांच्याकडून आलेलं आहे.
अच्छा. उतरावला.
आणि तेव्हा स्पर्धा मी करायचे, एकपात्री स्पर्धा म्हणा किंवा काही जे अभिनयाची स्पर्धा असतील मी त्याच्यामध्ये भाग घ्यायचे.
हा
आणि त्याच्यासाठी मी हे एक सोलो लॉकी मी तयार केली होती आणि मी तेच तिथे सादर केलं होतं त्या प्रॅक्टिसमध्ये. आणि तेव्हा जेव्हा मी सादर केलं ते सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि ते कुठेतरी पसरलं सगळीकडे, धनश्रीने एक ॲक्ट किया तो बहुत इमोशनल था, ये वो ऐसं बहुत खूप ते पसरलं गेलं.
हो
आणि मग नंतर शूटच्या दिवशी असं ठरलं की तू तेच सादर करायचं.
सादर करायचं.
आणि त्या दिवशी मी डेंजर झोनमध्ये होते.
अरे बापरे. अच्छा.
माझा डेंजर झोनचा परफॉर्मन्स होता आणि मला आठवतं की मी खूप टेन्स होते, खूप घाबरलेले होते, नर्वस होते मी की.
नर्वस हा
आणि मग आणि तीच मी अगदी थोडंसं थोडक्यात म्हणून दाखवते.
हा हा
वडील, पप्पा, डॅडी, बोलायला किती छान वाटतं नाही? पण आपण कधी कधी मुद्दामून जाणून बुजून बाप. आज अशाच एका बापाची एक कहाणी. आई घराचं मांगल्य तर वडील घराचं अस्तित्व असतं, पण ह्या अस्तित्वाला खरंच आम्ही कधी समजून घेतलंय का? वडिलांना महत्व असूनही त्यांच्याविषयी फारसं बोललं जात नाही. लोकांनी वडील रेखाटलेले, पण तेही तापट, व्यसनी, मारझोड करणारे. नाही, समाजात एक दोन टक्के असे वडील असतीलही, पण चांगल्या वडिलांबद्दल काय?
एक प्रश्न तुला असा विचारायचा आहे की बरेचसे शाळेतले विद्यार्थी म्हणा किंवा नवकलाकार या नृत्याकडे वळण्याचा प्रयत्न करतात, तर माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या नृत्याकडे यावं यासाठी तू त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करते?
त्यापेक्षा जास्त शाळेत आपण जास्त वेळ घालवतो, आपण आपल्या शिक्षकांसोबत जास्त वेळ दिवसातला आपण जास्त वेळ सोबत असतो.
बरोबर बरोबर.
तर ते सुरेश शेलार म्हणून एक सर होते आणि त्यांनी ते टिपलं माझ्यातले ते गुण.
सर अच्छा. हा हा ऐकलं ऐकलं. बरोबर.
मलाही जेव्हा माहीत नव्हतं तेव्हा त्यांना माहिती पडलं की ही ही ते करू शकते.
ह्याच्यामध्ये काहीतरी गुण आहेत. हा,
त्या स्पर्धेत गेले, मी भाव सहभागी झाले आणि मी त्या स्पर्धेत पहिलं पारितोषिक मिळवलं.
अरे वा,
करेक्ट वेळेत ते मला जाणवलं आणि मी त्याच्यावर काम करायला लागले. आणि मग मी नाट्य किंवा
नृत्याकडे.
नृत्याकडे पण, आणि मी बालनाट्य मेघन सरांना मी जॉईन झाले आणि मी ते अजून त्याच्यामध्ये पारंगत व्हायचं.
अच्छा, जोडलं.
मी खूप शिक्षक, तुमचे हे खूप मोठं काम आहे मी म्हणेल की तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांसाठी आमच्यासारख्या कलाकारांना त्यांच्याशी मुलाखत घेऊन त्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचवताय आणि त्यांना ते इन्स्पायर, आम्हाला बघून ते थोडे फार का होईना ते इन्स्पायर होतील.
अगदी इन्स्पायर होते. अगदी अगदी अगदी
आणि हे खूप मोठं काम आहे सर, कारण एक गुरु म्हणून तुम्हाला तुमचं योगदान आहे की तुम्ही अभ्यासाच्या व्यतिरिक्त याच्यातही मुलांनी आपलं योगदान असणं किती महत्त्वाचं आहे आणि याच्यात तुम्ही आणि ते मुलांनी त्याच्याकडे वळावं, कलेकडे वळावं यासाठी तुम्ही जे प्रयत्न, जे धडपड करताय त्याला खरंच आहे आणि याच्यासाठी तुमचं खूप कौतुक.
अगदी अगदी नक्की नक्की.
आणि तुमच्या ह्या प्रवासात माझं थोडंसं काही योगदान आहे याच्या मी साठी खूप भाग्यवान मानते.
अगदी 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 अगदी.
आणि मुलांना हे अशाच गोष्टी असतात की तुम्ही कोणाला बघाल की अरे मी हिला ऐकलं, अरे मी त्यांचं ऐकलं, आणि त्यांच्यावरून आपण इन्स्पायर होऊन आपण ते करतो.
हां, अगदी बरोबर
त्याच गोष्टी आहेत की जे आपल्याला ते करायला, ते त्या गोष्टीकडे वळायला आपल्याला भाग पडतात. तर मुलांचंही तेच आहे, तुम्ही कधी वर्कशॉप्स कराल की तर त्या वर्कशॉपमध्ये we don't know की कुठल्या मुलाला कधी स्ट्राईक होईल की अरे मला हे आवडतंय, संधी उपलब्ध करून देणं त्यांना ते ही ही interview बघितल्यानंतर मे बी यातल्या शंभरपैकी पाच जरी मुलं वळाली तर मला वाटतं याचं सा सार्थक झालं.
बरोबर. हां हां बरोबर. या खरं आले. बरोबर. ॲक्च्युली ही मुलाखत घेण्यामागे माझा उद्देश तोच आहे की काही विद्यार्थ्यांनी का होईना नृत्याकडे यावं, कारण कला ही जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे.
तोच आहे.
मग तो नाटक असेल, नृत्य असेल किंवा इतर वाद्याची कला असेल.
आणि अभ्यास तर आहेच, पण कला ही अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला श्रीमंत ठेवेल आणि ह्याच्या कले तुमच्याकडे कला असेल तर तुम्ही कधीच उपाशी नाही राहणार.
असं बरोबर. उपाशी राहू शकतो.
धन असं धन आहे की ते कोणीच चोरू नाही शकत तुमच्याकडून, ती तुमची खरी श्रीमंती आहे.
बरोबर. बरं, या विद्यार्थ्यांनी नेमका या नृत्याकडे यावं यासाठी बेसिकली काय गोष्टी करायला पाहिजे त्या विद्यार्थ्यांनी?
आता ना आपण काही काही मुलांना जर ताकद असेल शिकायची तर त्यांनी जावं, शिकावं, ॲडमिशन घ्यावं. कुठले तुम्हाला जर कुठली गोष्ट कला तुम्हाला जर आवडत असेल तर, आणि किंवा गॉड गिफ्टेड असून तुम्हाला ती बऱ्यापैकी येतही असेल, पण तिथे तुम्ही न थांबता त्याच्यामध्ये अजून छान मी एक पारंगत कलाकार कसा होईल यासाठी तुम्हाला त्याचे धडे घेणं खूप इम्पॉर्टंट आहे.
बरं. हां हां हां
ते जाऊन एका ठिकाणी एका इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन ते एक एका गुरुकडून मार्गदर्शन घेणं आणि अजून ती कला खुलवणं हे खूप महत्त्वाचं आहे. विद्यार्थी असतात की त्यांना नाही अफोर्ड होत की नाही मी नाही बाबा भरू शकत, माझ्याकडे नाही आहेत तेवढे पैसे, तर आपल्याकडे इंटरनेट आहे, आणि त्यातूनही तुम्ही इतकं काही शिकू शकता, इतकं काही अवेलेबल आहे.
बरं बरं
मी स्वतः कधी कधी मला असं काही शिकायचं झालं तर मी स्वतः खूप पाहते, खूप रिसर्च करते आणि हे सगळे खूपच छान असे तुम्हाला असेही लोक सापडतील की जे अशा मुलांना अगदी शिकवतात.
पाहते इंटरनेटवर. हां, हां. हां, हां, कला शिकवतात. बरोबर.
तर तुम्हाला जर एखादी गोष्टीकडे तुम्हाला जी गोष्ट तुम्हाला आवडत असेल तर त्याच्याकडे तुम्हाला वळायची गरज नाही, तुम्ही सहज त्या दिशेने तुम्ही जाता.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर.
आणि फक्त आवड असणं खूप महत्त्वाचं आहे, मग ते वळणं वगैरे तो बरोबर घडवतो ते.
सगळं मधला एक चांगला अनुभव असा सांग की ज्या अनुभवानं तू इतरांना काहीतरी प्रेरणा देऊ शकशील.
त्याला कमी लेखणं ही सगळ्यात मोठी चूक आहे प्रत्येक माणसाची, कारण तुम्हाला म्हातार आपल्यालाच आपली कुवत किंवा आपली स्टॅमिना त्या सगळ्या ट्रेन dancer मध्ये असून सुद्धा.
ओके. हो.
आणि मला तेव्हा कळलं की तुम्ही किती ट्रेंड आहात किंवा तुम्ही किती शिकलेले आहात त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही तुमचा स्वतःवर किती कॉन्फिडन्स आहे आणि तुम्हाला तुमच्यामध्ये किती जिद्द आहे की ठीक आहे, माझं बेस्ट डे, मी माझा हार्डवर्क करेल, मी माझी पूर्ण मेहनत टाकेल.
हां. हां. बरोबर.
जब ये ॲटिट्यूड आएगा, जेव्हा हे ही भावना, ही भूमिका जेव्हा तुम्ही धराल तेव्हा तुम्हाला काहीच अशक्य नाही मला वाटतं.
हां.
आणि मेहनत एक आहे, नो शॉर्टकट्स, कुठलेही शॉर्टकट्स तुम्हाला कुठल्याही यशाकडे कधीच घेऊन जाणार नाही.
हां. शॉर्टकट्स नको.
जिथे मेहनत आहे तेव्हाच तुम्ही ते यश पकडू शकता. आणि मला हे रियालिटीमध्ये मधली माझी खूप चांगली आठवण की मी स्वतःला कमी लेखणं बंद केलं, की मला जरी कुठे वाटलं की अरे माझ्यामध्ये ही बद हा बदल माझ्यामध्ये झाला, ते तो प्रवास प्रवास पूर्ण करत असताना.
अच्छा, very good, very good, very बरोबर, बरोबर. की घरात विद्यार्थ्यांचे dance चे क्लासेस घेते, तिचे क्लास कशा प्रकारे चालतात ते आपण या ठिकाणी पाहूया. कलर्स मराठी वाहिनीवरती लक्ष्मीनारायण नावाचे एक सिरियल येऊन गेली. मला त्या प्रवासाबद्दल तुझ्याकडून ऐकून घ्यायला आनंद होईल.
मी धडपड माझी चालूच होती, कारण मला नृत्यासोबत अजून थोडं पुढचं पाऊल घ्यायचं होतं.
हां.
आणि मी तसंच मग मला लक्ष्मी नारायण ही सिरियल मिळाली, संतोष आयाचित ह्या सिरियलचे दिग्दर्शक आहेत.
हां, हां.
आणि ऑडिशन दिलं, मी सिलेक्ट झाले लकीली. आणि माझा हा अगदी पहिला अनुभव होता कॅमेरासमोर अभिनय करायचा, म्हणजे नाटकातला अभिनय आणि स्क्रीनचा अभिनय.
सिरियलचा आणि तो प्रवास.
ह्या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहेत.
दोन. बरोबर आहे.
आणि मला खूप मी नशीबवान समजते की मला इतके वर्ष नाटक मी केलं आणि त्याच्यानंतर मी सिरियलला गेले.
अगदी अगदी अगदी. म्हणजे तुला नाट्याच्या अभिनयाचा इथं अतिशय उपयोग झाला.
खूप माझ्यासोबतचे जे सहकलाकार होते ते खूप छान होते. तर आमचं एक छान एक कुटुंब झालं होतं. नृत्यापेक्षा काहीतरी वेगळं करत होते आणि माझी अजूनही धडपड चालू आहे की मी अजून असे छान छान कामं करत राहू आणि मी माझ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहू.
dhanshree, तुझी आपण एक सरस्वतीची भूमिकेची झलक पाहूया आपण या ठिकाणी.
आहे.
हे ब्रह्मदेव, भविष्यात सृजन करणाऱ्या प्रत्येकाला वेळ प्रसंगी केलेल्या कार्याचे स्पष्टीकरण करावे लागेल.
मला त्याची कल्पना आहे देवी.
आपण चिंतित का आहात समुद्रदेव?
हे देवी, आजपर्यंत मी माझ्या अर्धांगिनीला समजावण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्याला अपत्य नसले.
ती आतापर्यंत बक्षिसं मिळालेली आहेत ते मला ऐकून घ्यायला आनंद होईल.
मी अगदी खरं सांगते, माझ्याकडे मोजून बक्षीस आहे आहे म्हणजे मी दहावीत अकरावीत पासून टेलिव्हिजनशी कनेक्टेड आहे आणि त्यानंतर मी फक्त टेलिव्हिजनच किंवा टेलिव्हिजनच्या स्पर्धा केल्या.
हा हा. म्हणजे तुझं शिक्षण तू चालूच ठेवलेलं आहे असं तुला म्हणायचं या ठिकाणी.
हो, म्हणजे मी आता मी बी एम एम केलं, बॅचलर्स इन मास मीडिया माझं आता मागच्या वर्षी कंप्लीट झालं आहे.
आता तुझं शिक्षण किती झालंय? अरे वा. हा.
आणि तर तेही मला मी ती काय म्हणतात ती फॅकल्टी पण मी माझ्या करिअरला जोडूनच असावी असं म्हणून मी ते केलेलं आहे आणि त्याचंही मला खूप हेल्प आहे.
जोडून गेले.
त्या गोष्टीचंही मला खूप त्या ते शिकले म्हणून मला बऱ्यापैकी याचा फायदा होतो आहे.
अगदी अगदी. उपयोग एक शेवटचा प्रश्न मी तुला विचारतो की जे नृत्याकडे आता नव्याने येणारे जे कलाकार आहेत किंवा आमच्या शाळेतले काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तू काय सांगू शकशील?
मी मला जे कोणी विचारतात की ताई रियालिटीमध्ये जायचं तर काय करायचं, तू आम्हाला सांग हे ते, तर मी इतकंच सांगेल की जिथे तुम्ही कुठल्याही अफवांना भाळू नका, कारण आपण न भुलता एक छान म्हणतो की आपण एक स्वतःवर विश्वास आणि एक हां आणि सगळ्या गोष्टीची पारख करूनच तुम्ही जा कुठल्याही गोष्टीकडे.
हा. स्वतःवरती विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स ठेवा. हा. जा. ओके.
कोणी तुम्हाला कळत ही गोष्ट सहज असं तुम्हाला कोणीही देणार नाही, याच्यासाठी तुम्हाला खूप झटावं लागेल आणि तेव्हाच ते मिळेल.
देणार.
आणि जे कोणी तिथे तुम्हाला सहज उपलब्ध करून देत असेल तर तेव्हा तुम्ही त्या गोष्टीची चांगली पारखणी करा, तो माणूस किती खरा आहे आणि हे खूप जेन्युइन आणि खूप कलाकारांना ज्याच्याकडे कला आहे त्यालाच ते उपलब्ध करून देतात.
बरं.
आणि मी एक रिप्रेझेंटर म्हणून मी सांगते रियालिटी शोचं की हे खूप खरं आहे.
बरोबर. हा. अच्छा.
इथे कुठेही पैसे ओतून कुठलाही कलाकार तिथे येत नाही, सगळे कलाकार आपल्या मेहनतीने तिथे तुम्हाला टेलिव्हिजनवर दिसतात.
येत नाही. दिसतात. अच्छा.
आणि तुम्हाला जर ते करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही खोट्या अफवांना न भाळता तुमच्या फक्त कलेच्या दमावर तुम्ही तिथे पोहोचू शकता, जर तुमच्यामध्ये ती कला असेल तर.
हा, हा.
तर हेच महत्त्वाचं मी सांगेल की अफवांना भुलू नका. ऑडिशन्स वगैरे तुम्हाला सहज टी व्हीवर अवेलेबल होतात, ॲड्स येतात, तर ते फक्त तेवढं जरी तुम्ही फॉलो करून तिथे ते करून तुम्ही गेला तरी तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकाल.
पोहोचला. आज आपण या ठिकाणी laxmi chitraच्या या युट्यूब चॅनलमध्ये dhanshree ढोमसे यांची मुलाखत पाहत होतो आपण, की ग्राउंड पासून म्हणजे अगदी बालनाट्याच्या अभिनयापासून ते व्यावसायिक अंतर्गत ग्राउंड पासून तर अगदी झी मराठीचं चॅनल असेल किंवा कलर मराठीचं चॅनल असेल इथपर्यंत तिनं आपला प्रवास केलेला आहे. आपल्या विद्यार्थ्यांसाठी त्या सातत्याने धडपडत असतात, मेहनत करत असतात. आपण या युट्यूब चॅनलवरती त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर आपण देत आहोत की ज्यांना खरोखर या नृत्याविषयी आवड आहे किंवा ज्या नवकलाकारांना नृत्य शिकायचं आहे त्यांनी नक्कीच dhanshree बरोबर संपर्क साधावा. आजच्या या चॅनल्समध्ये आपण धनश्रीची मुलाखत पाहत होतो. धनश्रीने अत्यंत दिलखुलासपणे या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, त्याबद्दल मी धनश्रीचं या चॅनलच्या तर्फे मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपण भेटू. या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद.
मोर नाचतो, पुरा डोलतो डोईवरी, अन कलगीवाल्याची लांडोरी तू कशी ग होईल बरोबरी.